स्वतंत्र भारतामध्ये अजूनही मनोविकृतीचा कळस असलेले लोक वावरत असून आम्ही असं का म्हणतोय याचं खरं कारण जाणून घेऊ पुढील वृत्तामधून. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून स्वच्छतेचा नारा मोठ्या प्रमाणात वल्गना करण्यात येतात, मात्र गाव स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून उपाययोजना आखल्या जातात. यासाठी मोठा निधी खर्च होतो, मात्र याला अपवाद ठरतोय नाशिक रोड कोटमगाव हिंगणवेढे रस्ता. बघूया सविस्तर वृत्त. नाशिक रोड कोटमगाव हिंगणवेढे रस्त्यावरील खोब्रागडे फार्म हाऊस ते डॅम परिसर या ठिकाणी परिसरातील काही समाजकंटकांकडून रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात कचरा आणून टाकला जातो आहे. यामध्ये मृत पावलेले प्राणी, निकामी केलेल्या कोंबड्यांचे अवशेष, हॉटेलमधील शिळे प्लास्टिक कचरा, शिळे अन्न यासह अन्य घातक कचरा आणून टाकला जात असून त्यामुळे रस्त्यावरच कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होत असून आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत काय म्हणता आहेत नागरिक आणि काय आहे त्यांची नेमकी मागणी, बघूया.
नमस्कार, मी संपत निवृत्ती जातक, राहणार हिंगणवेढे रहिवासी. आमच्या या हिंगणवेढा नाशिक रोड रस्ता आहे. या रस्त्यावरती कुणी कुणी असे वेगवेगळ्या प्रकारचे कोंबड्या आणून टाकतात, जनावरं आणून टाकतात. याने काय होतं, जे कुत्रे, जंगली कुत्रे किंवा बिबटे वगैरे येतात आणि संध्याकाळी नेमका शाळा सुटेचा टाईमवर असतो आणि त्या टायमिंगमध्ये नेमकं समजा हे प्राणी येतात, हे जंगली प्राणी, समजा ते मुलं जात राहतात रस्त्याने. वडनेरसारखे आमच्या गावामध्ये नको अवस्था व्हायला अशी. कोंबड्या आणून टाकतात, जनावरं आणून टाकतात. याने काय होतं, जे कुत्रे, जंगली कुत्रे किंवा
हा हिंगणवेढे नाशिक रोड आहे आणि इथून कोटमगावचे मुलं, सामनगावचे, जाखोरीचे मुलं ये जा करतात शाळेसाठी. आणि इथं आजूबाजूचे लोक जे जनावर आणून टाकता त्या जनावरांच्या वासानं इथं बिबट्या येतो, कुत्रे येत्या आणि त्या लहान मुलांना जे भीतीचं साम्राज्य राहतं त्याच्यातून सामोरे जायला लागतं. त्यामुळं याच्याकडे थोडंसं आजूबाजूच्या ग्रामस्थांना लक्ष द्यावा, गाववाल्यांना लक्ष द्यावा आणि सरपंचांना लक्ष द्यावा, एवढंच मी बोलतो.
जात्रक माजी उपसरपंच. खऱ्या अर्थाने आज देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाले, पण खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र झालाय का हीच खरी व्यथा आहे. आज बघितलं तर गावात जाताना अतिशय दुर्गंधीच्या साम्राज्यातून आपल्याला जावं लागत आहे. अक्षरशः बघितलं तर कचरा आणि हे मेलेल्या जनावरांना इथं आणून टाकण्यासाठी डम्पिंग ग्राउंड बनवलंय की काय, असं ही परिस्थिती गावाची झालेली आहे. कुणी याकडे लक्ष द्यायला तयार नाही. अतिशय जीव मुठीत धरून इथे लोक जात आहे. रस्त्याने मोठमोठे खड्डे पडलेले आहे. ही कचरा कुंडी इथं गावातले आजूबाजूचे लोक आणून टाकत आहे. हे मेलेले जनावर अतिशय दुर्गंध इथून झालेले आहे. एवढा जंगल परिसर, अतिशय सुंदर परिसर इथं होता, परंतु आज कालांतरानं कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. अतिशय जीव मुठीत धरून इथले गावकरी जात आहे. खड्ड्यांचं साम्राज्य आहे, रस्ता खराब आहे, दुर्गंधी वाढत चालली आहे. याकडे खऱ्या अर्थाने शासनाने लक्ष घातलं पाहिजे. गावातील सरपंच, उपसरपंच तसेच कोटमगावचे काही ग्रामस्थ ते सुद्धा इथं कचरा टाकत आहे. याकडे विशेष करून लक्ष घातलेलं पाहिजे अशी मी आपल्या मळेकरांच्या वतीने आणि आपल्या ग्रामस्थांच्या वतीने एक भावना व्यक्त करतो. अतिशय दुर्गंधीचं साम्राज्य इथं झालेलं आहे, याकडे शासनाने लक्ष घालावं अशी विनंती मी कळकळीची करत आहे.
नागरिकांनी हा कचरा उचलण्याची मागणी केली असून त्याचप्रमाणे समाजकंटकांवर कारवाईची मागणी देखील होते आहे.